रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मैसूर सँडल सोप, हा सोप जो आहे ना ड्राय स्किनसाठी खूप चांगला आहे. मी म्हणजे ज्या वेळेला आम्ही तिकडं राहिलो होतो त्यावेळी खूप हा साबण वापरायचे, पण आता एवढ्यात मी लायबॉय साबण वापरत होते, पण माझी इतकी स्किन ड्राय झालेली आहे की विचारू नका. या ड्राय स्किनसाठी मी परत हा साबण मागवलेला आहे. पण साबण हा जरा थोडासा कॉस्टली आहे, पण आता कुठला साबण 12-13 रुपयाला जे साबण होते ते आता 40-45 रुपयाला झालेले आहे. पण हा जरा थोडासा जास्त कॉस्टली आहे. हा 85 म्हणजे 85 रुपयाला आहे. पण बऱ्यापैकी ह्यानी स्किन जरा बरी पडेल असं मला तरी वाटते, कारण याआधी मी खूप वेळा हा साबण वापरलेला आहे. आता त्यांनी मला फोनवर विचारत होते की चंद्रिका आणू का म्हणून, पण चंद्रिकाचा मला इतका काय अनुभव नाही आहे. पण लायबॉय आता मी ठेवून दिलेला आहे आणि मी मोती साब आपला मैसूर सँडल सोप वापरायचं ठरवलेलं आहे. मी म्हशीचं दूध अर्धा लिटर मागवते आणि 1 लिटर गाईचं आणते. त्यानुसार 8 दिवसाचं हे म्हणजे मी लोणी काढत आहे. मला फक्त ही प्रोसेस आवडती म्हणून मी आवडते, कारण मला लोणी काढायला खूप आवडतं. तर हे 8 दिवसाचं जे 8 दिवसाचं जे लावलेली सई आहे ना, त्याचं मी लोणी काढत आहे. मला जर ही पद्धत आधी माहीत असती ना, तर मी कधीच मिक्सर आणि कधीच रवी याचा वापर केला नसता. अशा पद्धतीने काढून घेतलं असतं तूप. पण मला खूप उशिराने हे समजलं की असं हाताने पटकन होते. अगदी 10 मिनिटामध्ये हा लोण्याचा गोळा निघून जातो. बांगड्या ह्यावेळेस वरती सारलेल्या आहेत. तुमच्या पाठीमागं खूप सारे कमेंट्स होते की ताई बांगड्यावरती सारा म्हणून, बांगड्या खराब होतात म्हणून. चला तर ठीक आहे. त्यानंतर मी एक फुलपात्र भरून बर्फ बनवलं होतं. त्या बर्फाला मी या लोण्याच्या गोळ्यासोबत भिजायला ठेवला आणि त्यानंतर हा बर्फामुळे इतका हा कडक झाला ना की मला तो हातात घ्यायला येत होता आणि स्वच्छ धुवायलाही जमला. आता असा जर नॉर्मल जर पाण्यामध्ये केला ना तर तो हाताला लागत नाही, साईडला सुटतो. पण बर्फाच्या पाण्यामुळे असा गोळा हा थोडासा टाईट झाला आणि मला पटपट धुवायलाही आला आणि धुवून मला पटकन त्याचं लोणी काढता आलं आणि इतका स्वच्छ निघाला की विचारू नका. अजिबात म्हणजे अजिबात त्याच्यामध्ये पाणी राहिलेलं नाही. पाणी राहिलं ना म्हणजे पांढरं पाणी जर ज्यावेळेला निघून जातं ना त्यावेळेस तूपही छान चांगलं होतं. आणि बाकीचे सगळे कामं करत करत व्हिडिओ स्किप करत करत मी तुम्हाला हा हे तूप झालेलं दाखवत आहे. एक तुळशीचं पान घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि त्यासोबतच 2-4 मिठाचे दाणे टाकलेले आहेत, दाणेदार तूप होतं म्हणून. आणि त्यानंतर हे जे साबण निरमा वगैरे ज्या गोष्टी लागणाऱ्या वस्तू आहेत ते मी बाहेर काढलेल्या आहेत. रिन आला लागतो शिवमसाठी आणि व्हाईटनरसाठी रिन आला लागतो. टाईट पावडर कधीच मागवायची नाही. टाईट पावडर म्हणजे जे गोळ्या असतात ना ते माझ्याकडून तरी लवकर विरघळत नाहीत. त्यामुळे यावेळेस सांगितलं की टाईट पावडर अजिबात आणू नका. सर्फ एक्सेल किंवा निरमा आणला तरी चालेल. मग निरमा आणि सर्फ एक्सेल आणि रिन ही असे 3 पद्धतीचे 3 पावडर आणलेल्या आहेत. आता हे जे साबण आहेत मला 2 महिने तरी जातील. मला जरा थोड्याशा जास्त प्रमाणात साबण आणि निरमा लागतो. याचं उदाहरण म्हणायला गेलं तर मला सासरला सुरुवातीला माझ्या सासूबाईंकडून, म्हणजे सख्या नाही पण सासूबाईंकडून ऐकावं लागलेलं आहे की तू साबण निरमा खूप वापरती म्हणून. आणि माझी आईही मला बोलायची की साबण निरमा खूप आवडते, पण आता कपडे खराब झालेले असल्यावर लागतंच. आता लोक वॉशिंग मशीन वापरतात, त्याच्यामध्ये इतके महागडे डिटर्जंट पावडर टाकतात आणि लिक्विड टाकतात, मग त्या मानाने आपलं साबण आणि आपली मेहनत हे काहीच नाही असं मला तरी वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर हे सगळ्या साबणांची आणि निरम्यांची आणि बाकीच्या साबणांची अरेंजमेंट केले आहे. त्यासोबतच एक हमाम सोपही आणलेला आहे त्यांनी वेगळा असावा म्हणून, कारण माझी त्वचा प्रचंड प्रचंड ड्राय झालेली आहे. त्यासाठी मी मुलतानी माती लावते दुधामध्ये, चेहऱ्यावर आणि हातावर पण लावते. पण आता वातावरणात थोडासा थंडावा असल्यामुळं माझी स्किन अजूनच ड्राय व्हायला लागली. पण चला ठीक आहे, आपल्याला कुठलंच वातावरण सहन नाही. उन्हाळ्यातही तेच वेगळी त्वचा होती, उन्हाळ्यात वेगळा प्रॉब्लेम, हिवाळ्यात वेगळा प्रॉब्लेम. नाही म्हणायला गेलं तर जरा पावसाळ्याचं बरं असतं, पण या दिवसात चला व्हायचंच थोडेफार. तर आपल्या त्वचेची काळजी घ्या आणि त्यासोबत स्वतःची काळजी घ्या. तुम्हाला जो आवडेल तो साबण तुम्ही मागवा आणि लावा. चला तर त्यासोबतच हे काम झाल्याच्यानंतर मला मटकी होती भिजवलेली, ती मी चाळणीमध्ये घातली. आणि नेमकं माझी बहीण त्या दिवशी आली होती, त्यामुळे बहिणीने सांगितलं की अशी चाळणी ठेवायची, वरून एक कापड ठेवायचं, खालून एक प्लेट ठेवायची. तर या मटकीला खूप छान मोड आलेले होते नंतर दुसऱ्या दिवशी. आणि हे काय झालं माहिती आहे का, तेलाचा बॉक्स आणला होता, पण बॉक्स असं बाहेर ठेवल्याच्या नंतर तेलाच्या बॉक्सला उंदरांनी थोडंसं, उंदरांनी नाही बिचारायचं नाव घ्यायला येणार, पण आपोआपच तेलाचं पॅकेट लीक झालं. पण मला उंदरांनी केलं असं वाटलं, पण उंदरांनी नव्हतं तोडलं, ते ती लीक झालं होतं. मग म्हटलं थोड्याशा डब्यामध्ये, चांगल्या डब्यामध्ये ठेवावं. बाकीच्या स्टीलच्या डब्यांमध्ये भरपूर सामान आहे, त्यामुळे मी ही बादली जी आहे ह्यांनी आणली होती. वारणा दह्याची बादली आहे, मला माहीत नाही, मी नाही विचारलं कशाची आहे, पण त्यांनी आणली होती. मग त्याच्यामध्ये सगळे हवा म्हणजे त्याला झाकण असल्यामुळं ना उंदीर जाईल ना कशाचा काही प्रॉब्लेम होणार नाही, म्हणून मी या बादल्यामध्ये तेलाचे पॅकेट ठेवून दिलं आहे. त्यासोबतच मी नेहमी म्हणजे शेंगदाणा तेल मला वापरायला आवडतं, पण ते शेंगदाणा तेल काढणं थोडंसं हार्ड जाते, म्हणून मी म्हटलं की एक तेलाचं बॉक्सही आणून ठेवा, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही घरी नसाल त्यावेळेला मला तेल काढायला बरं पडेल गडबडीमध्ये. मग त्यासोबत घरातली बाकीची कामंही भरपूर सारी होती, किचनमधली सगळी भांडी होती घासायची. आज देवपूजा करायची होती. देवपूजा मी काय नाही केली, पण शिवम माझा रोज देवपूजा करतो, त्याला फक्त मी देवाची भांडी वगैरे स्वच्छ घासून देते आणि तो देवपूजा करतो. तो गेला होता बाहेर फुलं आणायला देवाला. त्यानंतर मी तूप काढून घेतलं, 300-350 ml तूप झालं असेल असं मला तरी वाटतं. हे भांडं छोटं दिसतं पण ह्याच्यामध्ये बऱ्याचपैकी तूप बसतं. आणि त्यानंतर हे शिल्लक राहिलेले ह्याच्या शिवमला मी लाडू बनवले आणि त्यासोबतच ही चाळणी मी नेहमी अशा पद्धतीने स्वच्छ करते, म्हणजे ह्याचे चित्र मोकळे होतात. चला तर लाईक करा.